घर विकणे आहे. इचलकरंजी डेक्कन मिल मागे, आंबेडकर गल्ली नंबर एक, चौगुले गल्लीमध्ये, शहापूर रोड, पूर्वी प्लाझासमोर, भर वस्तीमध्ये असलेले सर्व सोयीयुक्त असलेल्या आठ रूम विकणे आहे. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार बत्तीस एक्क्याण्णव सत्तावीस.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गाईचे डोहाळे जेवण. वाडीपीर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे बजरंग भाऊ खोत हे गेले दोन वर्षे गायीचे पालन पोषण करीत आहेत. या गायीचे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी रेखा बजरंग खोत, अस्मिता मानसिंग खोत, नंदा महावीर गायकवाड, सरला सदाशिव गुरव, कमल दिलीप शिंदे, अनुसया महादेव रावळ, उषा हंबीरराव खोत, लता भीमराव खोत, अक्काताई अर्जुन खोत, सरिता नामदेव खोत, अंबिका रावळ, पोलीस पाटील राजेश्री जितेंद्र जाधव यांच्या शुभ हस्ते ओटी भरण्यात आली. यावेळी माजी सभापती पंचायत समिती करवीर अश्विनी कृष्णा धोत्रे, सरपंच शुभांगी मिठारी, ग्रामपंचायतीचे सदस्य सागर लाड, उत्तम शेळके, अनिता खोत, शिल्पा टेळके, आकाशी लाड, माजी डेप्युटी सरपंच शिवाजी रावळ, ग्रामसेवक संदीप पाटील, जयसिंग देवा खोत यांच्यासह अनेक माता भगिनी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवाजी रावळ बोलतोय, माजी डेप्युटी सरपंच. आमचे जयसिंग खोत पाहुणे यांच्या गाईचा डोळ जेवणाचा कार्यक्रम एक चांगल्या वेगळ्या पद्धतीने साजरा केलेला आहे. आज गुरुवार ह्या दिवशी त्यांचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे. त्यामुळं सर्व मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रम साजरा केलेला आहे. सर्व जमलेल्या मान्यवरांचं अ, खोत परिवारातर्फे आभार मानत आहे.